Hi friends, welcome to back channel. तर आज आषाढी एकादश आहे आणि त्याच्या निमित्तानेच म्हटलं खिचडी वगैरे तर आपण नेहमीच करतो, तर जरा असं वेगळं काहीतरी, तर मी साबुदाणे वडे करायचे ठरवलेले होते. खिचडी पण होती, पण म्हटलं जरा असं वेगळं काहीतरी, तर त्यासाठी इथं मी साबुदाणा रात्रीच भिजवलेला होता आणि सकाळी हा टम्मा असा फुगलेला होता. इथं बटाटे पण मी उकडून घेतलेले होते, जो की खिचडीत बटाटा खूप छान लागतो उकडलेला. तर त्याची मी आता साल वगैरे काढून घेणार आहे. आणि मिरच्या पण इथं धुवून घेतलेल्या होत्या स्वच्छ अशा, त्या फक्त मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. फक्त मिरचीच टाकलेली होती, त्यात मीठ वगैरे टाकलेलं नव्हतं. आणि साबुदाणा वडा करणार होते, तर त्यासाठी मी साबुदाणा थोडासा क्रश करणार होते, जो की ऑन ऑफ करत थोडासाच, तर त्याचं जे टेक्स्चर आहे ते खूप छान होतं. बघू शकता, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही, अशाच ऑन ऑफ करत फिरवलेलं आहे. अशीच मी दोन भांडी बारीक करून घेतलेली होती मिक्सरची. आणि त्याच्यानंतर मग बटाटे पण उकडलेले जे होते तर ते सोलून घेतलेले होते, जेणेकरून सोपं पडेल करायला एकदम. आणि बटाटा पण मी त्यात कुस्करून असा घेणार आहे, जेणेकरून बारीक असा झाला पाहिजे, तेव्हाच त्याचा जो साबुदाण्याचा वडा आहे तर त्याचा तो रोल करता येईल किंवा त्याचा जो वडा आहे तर तो थापता येईल. तशा पद्धतीने मी बटाटा क्रश करून घेतलेला होता, हातानेच केलेला होता एकदम, जसं पीठ मळतो तशा टाईपमध्येच मी मळत होते. आणि साबुदाणा वडा खूप छान असा लागतो खायला, जास्त तेलकट पण होत नाही. आणि जे मी मिरची मिक्सरमधून बारीक केलेली आहे तर ती मिरचीसुद्धा मी यात टाकलेली आहे, सगळी टाकलेली नाही, अर्धीच टाकलेली आहे आणि अर्धी खिचडीला ठेवलेली आहे. आणि इथं शेंगदाण्याचा कूट पण जेवढा त्यात बसेल तेवढा टाकून घ्यायचा, जेणेकरून जास्त पण नाही आणि कमी पण नाही, समप्रमाणात. आणि वरून मीठ पण चवीनुसार टाकलेलं आहे. आणि याचं परत मी एकदा मिक्सिंग करून घेणार आहे आणि लगेचच वडे करून घेणार आहे. तर असे छोटे छोटे गोळे करायचे आणि जसं आपण बटाटा वडा करतो तर तशाच पद्धतीने सेम करायचा. एका हातात मोबाईल पकडल्यामुळे व्यवस्थित करता येत नव्हता, मी डायरेक्टच तुम्हाला करून दाखवते की कशा पद्धतीनं होतो तो, सेम बटाटा वडासारखाच. आणि चिकटत वगैरे हाताला काहीच नव्हतं, एकदम तुटत तेलात फुटत वगैरे पण काही नव्हता, बरोबर परफेक्ट झालेला होता. तर अशा पद्धतीनं तो गोल शेपमध्ये केलेला आहे आणि अशाच पद्धतीने मी हे वडेसुद्धा करून घेणार आहे. तर हे वडे अशा पद्धतीने मी करून घेतलेले आहेत, जेणेकरून तेलामध्ये एक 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 हे करता येईल. तेल पण मी गरम ठेवलेलं करायला होतं आणि बघू शकता इथं तेल पण गरम झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी लगेच जे वडे केलेले होते ते टाकून घेतलेले होते.
आणि अशा पद्धतीने तेलात मस्त असे होत होते. ब्राऊन कलर येईपर्यंत भाजलेला होता, जेणेकरून आतून असा कच्चासर लागणार नाही. तर हे वडे पण अशाच पद्धतीने मी भाजून घेणार आहे तेलामध्ये. जास्त तेल वगैरे लागत नाही. काही काहींचा गैरसमज असतो की वडे वगैरे तळायचे म्हटलं तर तेल लागतं, पण इथं मी जेवढं टाकलेलं होतं त्यातलं निम्मं पण संपलेलं नव्हतं, जास्त पण नव्हते असे केले, थोडेसेच क्वांटिटीत केलेले होते. आणि बघू शकता खूप छान असा कलर पण आलेला आहे आणि तेवढेच क्रिस्पी पण झालेले होते, आतून पण एकदम परफेक्ट तळले गेलेले होते. आणि त्याच्यानंतर मी थोडीशी खिचडी केली आणि जो राहिलेली मिरची होती जी वड्यांसाठी केलेली, तर तीच मिरची यात मी टाकलेली होती. आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल कमी केलं, जसं मी म्हटलेलं जास्त तेल लागत नाही, तर अर्धं मी त्यातलं कमी केलं आणि थोडंसं तेल ठेवलेलं होतं, तर त्यातच मी खिचडी परतून घेत होते. आणि अगोदर मोकळा साबुदाणा तेलामध्ये परतून घेतला, जेणेकरून तो चांगला मऊ होईल किंवा चांगला फुगेल अशा पद्धतीने. आणि त्यातच मी लगेच शेंगदाण्याचा कूट देखील टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. 5 ते 10 मिनिटात खिचडी पण रेडी झालेली होती. आणि वडा अशा जो की साबुदाणा वडा आणि खिचडी, तर सोबत दही तर असणारच. आणि मी तर चवीनुसार मीठ पण टाकून घेतलेलं होतं. आता कोणी काय कोणी काय करतं, प्रत्येकजण वेगळं करतं, पण शक्यतो खिचडी ही नेहमीच आपण खातो, तर जरासं वेगळं काहीतरी, तर त्यामुळं इथं वडा बनवलेला होता. आणि एवढी खिचडी, जास्त पण खिचडी खाऊ वाटत नाही, तर जरासं वेगळं असं. आणि मी हे सगळं झाल्यानंतर मग देवाला पण नैवेद्य वगैरे दाखवला. आणि त्याच्यानंतर आम्ही फराळ करायला बसलो, जे की साबुदाणा वडा केलेला, खिचडी, दही सोबतच साखरच्याला जसं हवं ते तसं खातं. तर खिचडीसोबत दही मला तरी आवडत नाही. मी माझं हे ताट केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे असा उपवास घडला किंवा आम्ही असा फराळ केला. आणि त्याच्यानंतर थोडंसं फोटोशूट करायचं होतं, पण जे की विठ्ठलाची मूर्ती नव्हती अवेलेबल, एक दोन शॉपमध्ये बघितली तर ते बंद होतं, तर त्यामुळं मी अगोदरच नाही केली, आणायला गेलेलो पण आणली नाही. तर त्यामुळे हे छोटंसं असं तुळशीसोबत किंवा तुळशीचे जे वृंदावन आहे त्याच्यासोबत सेलिब्रेशन केलं आषाढी एकादशीचं. आणि थोडेसे पिक जे आहेत ते कॅप्चर केलेले आहेत, जसं की आपली एक मेमरी असते किंवा आपली जे एक आठवण म्हणून आपण सेव्ह करतो, तर तशाच पद्धतीने फर्स्ट टाईम साडी घातलेली होती. ही साडी माझी होती आणि खूप मोठी होती, त्यामुळे खूप अशी स्टिच करावी लागली होती, सेफ्टी पिन आणि सिक्युअर करून घेतलेली होती. तर अशा पद्धतीने असा आजचा दिवस गेलेला होता.